आज आपण आपल्या किचनमध्ये एक रानभाजी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. घोळीची भाजी म्हणतात त्याला. हे बघा, अशी ही घोळ ही रानात रुजते, म्हणजे विशेषतः आता कुळीथ वगैरे केलेले असतात त्याच्यात ही भाजी रुजते किंवा जनरल पाणथळ असते तिथे ही भाजी रुजते. आणि ही माझ्या दारातलीच भाजी आहे, घोळीची भाजी. आता ही मी पहिल्यांदा काय करणार आहे तर सगळी साफ करून घेणार आहे, अशी अशी सगळी साफ करून घेणार आहे आणि त्यानंतर ती चिरणार आहे आणि मी तुम्हाला ताकाची भाजी करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य दाखवते. हे मी नंतर साफ करते, चिरते. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य म्हणजे प्रथम गोळीची भाजी, त्यानंतर हे फोडणीसाठी तेल, मी त्याच्यात मूगडाळ घालणार आहे, त्यानंतर मोहरी, जिरं, हिंग, हळद, ओली मिरची, कढीपत्ता, मीठ, साखर आणि ताक, एवढं ह्याचं साहित्य आहे. खोबरं कोथिंबीर ही ऐच्छिक आहे, खोबरं कोथिंबीर घालणार आहे. हे सगळं एवढं साहित्य आहे आणि अशी मी भाजी तुम्हाला करणार आहे. आता मी पुढची कृती तुम्हाला नंतर दाखवते. ही साफ करून चिरून घेते आणि पुढची कृती नंतर दाखवते. साहित्य मी दाखवलं आहे. तर आपण ही घोळीची भाजी मी छानपैकी बारीक चिरून घेतली आहे आणि ही भाजी आता आपण फोडणीला टाकणार आहोत. त्याच्यासाठी मी 2 चमचे तेल घातलं आहे, पातेलीत 2 चमचे तेल घातलं आहे. त्यानंतर मी आता ह्याच्या ताकाची भाजी म्हटली की 2 दाणे मेथीचे टाकायला लागतात, ते आधी पहिले मेथीचे दाणे टाकते. मगाशी सांगायला विसरले साहित्यात मेथी, ती सांगते पहिली, कारण ताकाचा पदार्थ म्हटला की मेथी हवी. त्यानंतर मी 2 दाणे लसणीचे टाकणार आहे, 2 पाकळ्या, जिरं, नंतर ओली मिरची, मोहरी टाकली आहे. नंतर हे हळद टाकली आहे. अशी खमंग फोडणी आपली तयार झाली. हे बघा, छानपैकी खमंग फोडणी तयार झाली. हिंग घालायचा आहे, हिंग हिंग घातलाय पाव चमचा. आता या ह्याच्यावर मी पहिल्यांदा काय घालणार आहे तर घोळीची भाजी घालणार आहे. ही छान स्वच्छ धुवून चिरून वगैरे घेतलेली आहे, ती मी आता घालणार आहे त्याच्यावर. घोळी आत्ता उन्हाळ्यात खायची, म्हणजे ती थंड असते म्हणून घोळीची भाजी आत्ता उन्हाळ्यात खायची. गुणधर्माने ती थंड आहे आणि ती चांगली परतून घेते.
अशी परतून घेते चांगली आणि वर झाकण ठेवणार आहे आणि झाकणावर पाणी, म्हणजे ती चांगली त्याला वाफ येईल. आता एवढी दिसते, थोड्या वेळाने ती अगदी कमी होईल. तर मी या झाकणावर पाणी ठेवणार आहे. तर मी हे ताक घेतलंय, त्या ताकातच या भाजीला लागणारं मीठ आणि साखर मी घालून ठेवते. ताकाची भाजी त्याच्यामुळे मीठ साखर व्यवस्थित लागतं आणि ती आंबट गोड अशी चवीला भाजी एकदम छान लागते. थोडीशी हळदही घालणार आहे आणि हे ताक मी परत चांगलं घुसळून ठेवणार आहे. एकदम आंबटही घ्यायचं नाही आणि एकदम गोडही घ्यायचं नाही. या भाजीला थोडंसं पीठ लावतात, पण आज मी डाळ घालणार आहे त्याच्यामुळे पिठाची खरी जरूर नाही आहे. अगदीच वाटलं तर मी जरासं तांदळाचं पीठ लावणार आहे, बेसन लावणार नाही आहे. तांदळाचं पीठ चालतं, पण लागलं तरच, नाही तर नाही लावणार आहे. हे बघा, डाळही मी चांगली आता घुसळून घेतली, शिजवून घुसळून घेतली आहे. मूगडाळ घालणार आहे त्याच्यात, दाखवली ती, आणि शिजवून घुसळून घेतली म्हणजे आपली भाजी चांगली एकजीव होईल. हे बघा भाजी किती बावली ती. अजून एकदा ठेवणार आहे झाकण, म्हणजे अगदी पुरी ती बावेल. हे बघा आता किती भाजी कमी झाली ती. अजूनही ती आळेल. अजूनही मी याच्यावर झाकण ठेवून वाफवून घेणार आहे. ही आपली घोळ चांगल्यापैकी शिजत आलेली आहे. आता मी याच्यावर डाळ घालणार आहे. ही जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती घालणार आहे. आणि हे चांगलं एकजीव झालं की नंतर मी त्याच्यात ताक घालणार आहे. उन्हाळा आहे, ही भाजी आत्ता उन्हाळ्यात एकदा तरी खावी, थंड असते. तर 2 मिनिटांनी ताक घालते की आपली भाजी तयार होईल. बघा आता भाजी आपली कशी एकजीव झाली आहे छानपैकी. आता मी या भाजीमध्ये हे तयार करून ठेवलेलं ताक आहे ते घालणार आहे. मीठ साखर वगैरे घातलेलं ताक आहे ते घालणार आहे. जसं ताकाचा पालक वगैरे लागतो तशीच ही भाजी लागते आणि खूप छान लागते.
छानपैकी शिजली. पातळच आपण कढी करतो अशीच ही भाजी करायची. चव घेऊन बघायची, मीठ साखर हवी तर घालायची. चव आहे मीठ. घोळाची ताकाची भाजी खाण्यासाठी तयार आहे. अजून ती थोडी आटेल की आणखीन चविष्ट लागेल. ह्या भाजीनं चवही तोंडाला चांगली येते आणि भाजी छान लागते. आणि ही भाजी पौष्टिक आहे, थंड आहे. अशी हा आपलं दुपारचं हेल्दी जेवण, उन्हाळ्यासाठी हेल्दी जेवण आहे. हेल्दी आणि थंड. हा आता आपण ह्याची कसली घोळीची भाजी केली आहे. ही घोळीची भाजी थंड असते, बरोबर ताक आहे. हा पायरीचा आंबा आहे, तो सुद्धा थंड असतो. ज्वारीची भाकरी ही सुद्धा आपल्या आरोग्याला चांगली, बरोबर लोणी आहे. ही इकडे पालकची भाजी आहे आणि हा भात आहे. असा आपला आजचा मेनू तयार आहे. म्हणजे उन्हाळ्यासाठी अशी खास थाळी ही मी तुम्हाला दाखवली. माझा हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. उन्हाळ्यातून एकदा तरी घोळीची भाजी प्रत्येकानं खावी आणि ती करून बघा आणि मला कळवा कशी होते ती. धन्यवाद.